अन्नसुरक्षा व मानके कायदा अंतर्गत कलम सेहेचाळीस ऑब्लिक चार प्रमाणे अपील करण्याचा व्यापाऱ्यांना संरक्षण देण्याचा हक्क अबाधित ठेवा. एबीसीडी असोसिएशनची जिल्हाधिकाऱ्यांकडे एबीसीडी असोसिएशन अध्यक्ष सुभाष कोटेचा यांच्या नेतृत्वात निवेदन. शासनाने आखून दिलेल्या कायद्याच्या चौकटीतच प्रत्येक व्यापारी व्यापार करीत आहे. शासनाने कायदे करताना व्यापाऱ्यांना देखील आपले म्हणणे मांडण्याचा व ते पुराव्यानिशी सिद्ध करण्याचा हक्क दिला असून असाच अन्न सुरक्षा मानके कायदा अंतर्गत कलम सेहेचाळीस ऑब्लिक चारचा व्यापाऱ्यांना संरक्षण देणारा हक्क अबाधित आहे. एखाद्या आस्थापनेवरून खाद्यपदार्थाचा नमुना सॅम्पल घेतल्यास शासन मान्य प्रयोगशाळेत तो अप्रमाणित फेल झाल्यावर कलम सेहेचाळीस ऑब्लिक चार यानुसार पदासीन अधिकाऱ्यांनी संदर्भ केलेल्या प्रयोगशाळेत तपासणी करण्याचा व्यापाऱ्यांना तो हक्क आहे. संदर्भ प्रयोगशाळेचा अहवाल जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत सदर आस्थापना सील करण्याचा अधिकार कोणत्याही कायद्यात नाही. परंतु नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे एका खाद्यतेल व्यावसायिकाचे अन्न नमुने संकलित करून अन्न विश्लेषकाकडे पाठविण्यात आले होते. प्राप्त अहवालात सदर नमुने अप्रमाणित असल्याचे नमूद करण्यात आले होते. यानंतर सदर व्यावसायिकांनी कायद्यातील कलम सेहेचाळीस ऑब्लिक चार नुसार फेर विश्लेषणासाठी अपील दाखल केले. त्यानुसार पदनिर्देशक अधिकारी यांच्या मार्फत सदर नमुने प्रयोगशाळेत पाठविण्यात आले. या प्रकरणाबाबत विधानमंडळात विचार विचारण्यात आलेल्या तारांकित प्रश्नांचा उत्तर देताना आस्थापना सीलबंद करणे आवश्यक असताना तसे न केल्यामुळे नंदुरबार येथील सहाय्यक आयुक्त अन्न आणि सह आयुक्त अन्न नाशिक यांना निलंबित करण्यात आले आहे, असे आश्वासन देण्यात आले असून त्यामुळे भविष्यात अशी घटना घडल्यास अधिकारी सदर आस्थापना सील करतील हे न्यायसंगत नसून कायद्याच्या चौकटीबाहेर आहे. तरी शासनाने या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून अन्न सुरक्षा व व मानके कायदा अंतर्गत सेहेचाळीस ऑब्लिक चारचा अपील करण्याचा व्यापाऱ्यांचा हक्क अबाधित ठेवावा अशी मागणी या ठिकाणी आज धुळे येथील Association of Business and Commerce A B C डीचे अध्यक्ष सुभाष कोटेचा यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले, निदर्शने करण्यात आली. यावेळी अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष गोकुळ बदान, सेक्रेटरी किशोर अग्रवाल, खजिनदार सुधाकर पाचपुते आदी सर्व व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आमचा हक्क आमचा हक्क आमचा हक्क कलम शेहेचाळीस प्रमाणे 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 आमचा हक्क चाळीस नुसार आमचा हक्क.
मिळायलाच हवा. मिळायलाच हवा. मिळायलाच हवा. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे.
कलम शेहेचाळीस प्रमाणे आमचा हक्क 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 आपला आमचा हक्क आमचा हक्क आमचा हक्क कलम शेहेचाळीस प्रमाणे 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 आमचा हक्क चाळीस नुसार आमचा हक्क
राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. मिळायलाच हवा. मिळायलाच हवा. मिळायलाच हवा. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे. राहिलाच पाहिजे.
जाने मागे मोबाईल.
करू सुरुवात.
मागे घ्या मोबाईल येतोय ना.
प्रत्येक दुकानदार, प्रत्येक व्यापारी कायद्याच्या चौकटीतच राहून आपला व्यापार करत असतो, परंतु अनावधानाने सुद्धा अनेक चुका होऊ शकतात. अन्न व सुरक्षा मानके कायद्याखाली शेहेचाळीस चार कलमनुसार आम्हाला आमचा हक्क या ठिकाणी शासनाने प्राप्त करून दिलेला आहे. एखाद्या दुकानातून फूड इन्स्पेक्टरने एखादी सॅम्पल घेतले आणि ते जर फेल झाले, म्हणजे अप्रमाणित झाले शासन मान्य लॅबोरेटरीमध्ये, तर त्याचा दुसरं फेरफार करण्याचा आणि ते दुसऱ्या लॅबोरेटरीमध्ये चेक करण्याचा अधिकार कलम शेहेचाळीस नुसार आम्हाला शासनाने राखून ठेवण्यात आलेला आहे. परंतु अक्कलकुवा तालुक्यामध्ये एका खाद्यतेलाच्या पदार्थाच्या दुकानामधनं सॅम्पल घेतलेले असताना शासन मान्य लॅबोरेटरीमध्ये ते फेल झाले. त्या विश्लेषकाने दुसऱ्या लॅबोरेटरीमध्ये सॅम्पल काढलेले असताना त्या अवधीमध्ये ते दुकान सील केले नाही, म्हणून विधिमंडळामध्ये ज्या दोन अधिकाऱ्यांनी ते दुकान सील केलं नाही त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशी दुर्घटना या धुळे जिल्ह्यामध्ये घडल्यास कोणताही अधिकारी आम्हाला या ठिकाणी संरक्षण कलम शेहेचाळीस नुसार देणार नाही. आणि म्हणून A B C D association, association for business and commerce Dhule यांच्यातर्फे मी शासनाला कळकळीची विनंती करतो की कलम शेहेचाळीस शे चारनुसार आमचा हक्क आम्हाला मिळायला जावा. दुकानदारांना, किरकोळ दुकानदारांना, दुकानदार काही स्वतः पॅकिंग करत नाही, तो सुद्धा दुसऱ्याच्या दुकानात आलेला पॅकिंग मधला माल तो ग्राहकांना वितरित करीत असतो. त्यामुळे कलम शेहेचाळीस चारनुसार जर तो आम्हाला हक्क प्राप्त झाला नाही आणि एखादे महिने जर ते दुकान सील झालं तर दुकानदार पूर्णपणे वाऱ्यावरती. म्हणून एबीसीडी असोसिएशनतर्फे मी पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो की कलम शेहेचाळीस चारचा आमचा हक्क आम्हाला राखून देण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.